हे मंडळी एक शेती एवढी मस्त शेती लोकांनी टाकली. हा पूर्ण लांब लांबपर्यंत शेतीचं पूर्ण सगळी लोकांनी टाकली, कोण करत नाही. समोर नारले आहेत. समोर ना एक पायरीचं झाड होतं, तर ते मी शाळेत होतो, अंगणवाडीत होतो, अंगणवाडीत तर आमची इथे सरळ यायची. तिथे जागा मस्त ग्राउंडसारखा होता, मोठा झाड होता पायरीचा.
खूप काही गोष्टी आहेत वरती, जुन्या आठवणी आहेत. तो समोर पाळणा दिसतोय, तो आहे सुरतचा पाळणा. त्या पाळण्याला पंचवीस वर्ष झाली आहेत.
कोंबडा आणलाय, हे बघा, हे साफ करतात ते. सात्विक बसला इकडे. सात्विक, काय करणार तू? काय करतो तू? बघतो. काय बघतो? हे चिकन असं चांगलं.
चिकन शिजतोय, ऑलमोस्ट शिजलं म्हणजे पाच दहा मिनिटांनी काढून उतरू आपण याला.
घ्यायचा.
हा म्हणजे त्याचं काय मग त्यांची हाय जागा की गेली.
हाय काय कसं कुठे जातात ते आता गरमी हे बघ नंबर बसला.
हे नंबर लावलेत काय?
हम्म.
हा इथे पण आई ओलावा आहे.
इथं पाणी असतो.
हां मग इथे पण पाणी लागू शकतो आरामात.
दिवसाचा का आलाय मी तिथं तिकडेच आलाय ना. हा नसता नाही हा ते माता तो खाली आणला हा असा चिकना वर असा गेला.
हा खाली आणायचा ना. हा बघ ह्या चिखलात हे बघ किती ढोरं किती चांगलेच वाटतं.
हम्म.
हे काय चांगली शेतात अजून आई.
कशी काय आता बाबू
हां चांगली शेतात अजून. हे काय वाटायचं खाली झालं याला एवढी चांगली शेतात अजून आई करू शकतात अजून आराम पण.
करू करू शकतो हो, पण ते जरा काकून हो करायचं हो कसे झोपा लागली
हे बोरी झाडं पण झालेत.
हो आता झाले.
इथे बोरी झाडं भरपूर आहेत. हे नारली कोणाची आई?
ह्या नारळी ह्या ह्या आहेत ना त्या सत्य बोलते ना सत्य आहेत ना हो त्या भावाचा
हां बोरीची झाडं. हां त्याच्या बाजूला कर ना. बोर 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 इथं पाणी आहे बाई.
ते उन्हाळ पाऊस पाणी.
उन्हाळा पाऊस पाणी काय ते कुणाचं शेत आहे?
हम्म. हा सत्य जाणार हो त्यांचा नदीचा हो.
हां काय एवढी चांगली शेतं ना टाकली ना लोकांनी. किती मस्त मग पूर्ण शेती शेत आहे तिथे.
हम्म.
पूर्ण शेतात शेतात बोलून लोकांनी टाकली इकडे.
हम्म.
हा हा वर हा आणि असता
अरे मग एवढं मस्त शेतं, स सूर्य उगवला इकडे. एवढे चांगले शेतं टाकले नाही लोकांनी. किती मस्त शेतात बघ.
पाणी कधी जाता हे
ह्या शेतांना पाणीसुद्धा आहे बघ, इकडे पाणीसुद्धा आहे शेतांना. हे लोकांनी शेती टाकली. हा पिंपळाचं झाड
परवा
आपल्या पुढे आहे काय?
आपल्या पुढं हा प्रकाश नसता.
हा प्रकाशनाचं शेत.
हो.
शेताकडे किती भारी वाटलं असतं ना शेत असते तिकडे.
हम्म.
ही पूर्ण शेती सगळी टाकली लोकांनी.
ही जानगर नाही पण.
ही कुठून काय हे आंब्याखाली अजून पाणी आहे की तिला?
हो. बरं काय ना पाऊस आता काय
तिथं कोण येतं की गोटणीवरती?
शेपट्यांच्या शेपट्यांच्या खाली आंबा नारली आहे त्यांना होत नाही पाणी.
ह्या आंब्याखाली गोटण. गोटण म्हणजे तिथे
त्यांना
वर्षाचे बारा महिने पाणी असतो. म्हणजे छोटासा एक झर आहे, खूप जुने आहे आधी.
पाणी कुठं ना
म्हणजे गवत केवढा वाढलाय बघा, माणसा एवढा गवत वाढलाय शेतामध्ये. लोकांनी शेती टाकली करायची. आम्ही चाललो आमच्या शेतामध्ये. आमचा पण नाही करत आहे आम्ही पण. जुनी जमीन आमची जमीन आमची गेली फॉरेस्टमध्ये.
माती दाबली तर मग त्याने घात
खूप लोकांच्या जमिनी गेल्या फॉरेस्टमध्ये. तर आपण काय करू शकत नव्हतो. आम्ही चाललो आहे आमच्या परत शेतामध्ये, काही काम आहे थोडंसं. आणि गवत केवढं वाढलं आहे बघा,
ह्याने आता कुठून घातली ना
गवतच गवत आहे नुसतं. हे गवताचं वाट करून जायचं आपल्याला.
ते पण त्यांना घातली कशी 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 नाव यायचा
हां, तिथपर्यंत वाट चांगली होती, ते पुढे वाट नाही.
वाट नाही. आता तू म्हणतोस ना तुझं वाट आहे ना वाट नाही अशी गावता झालं की काय तशी आपला शेत हा बघ हा आपला शेत
आता हे आमच्या शेतात आम्ही शिरलो. हा बघा, हा आमचा शेत, हा पूर्ण आमचा शेत आता फॉरेस्टमध्ये गेला आहे. इथे शेती करायचो आम्ही. ही पूर्ण खालपर्यंत शेती आमची. हा ना,
हा काय ना हा ये
इथून हे पूर्ण आपला हा पट्टा आपला. म्हणजे बघा शेत, काय काम आहे त्यामुळे आलो आम्ही इथे. हा आपला शेत.
किती पाय देच
हे मंडळी एक शेती, एवढी मस्त शेती लोकांनी टाकली. हा पूर्ण लांब लांबपर्यंत शेतीचा पूर्ण सगळी लोकांनी टाकली, कोण करत नाही. समोर नारले आहेत. आणि इथे हा पाणी, हा उंबरीचं झाड आहे. हा उंबराच्या झाडाच्या इथे पाणी वर्षाचं बारा महिने असतो. आणि खाली इथे पाणी आहे, हे झरा आहे.
हा नेहमी असतो बघ ना, उंबरा झाडाला पाणी असंच असतो. हा उंबराचं झाड आणि त्याच्या खाली पाणी. कधीही झरा पेटला तर मला उंबराच्या झाडाला पेटेल, तो कधी हे होत नाही, थांबत नाही, नेहमी वाहतो. हा इथे खाली आहे झरा, बारा महिने कंटिन्यू चालू असतो तो, उन्हाळा पावसाळा. बघा पाणी पण भरलं आहे बघा इथे समोर, बघा समोर पाणी. हा इथे कंटिन्यू पाणी असतो, म्हणजे हे शेती दोन टाईम पण करू शकतो. समोर पाणी बघा, इथे गुरं वगैरे येतात, ज-, जंगली जनावरं वगैरे येतात, डुकरं वगैरे इकडे ह्या पाण्यामध्ये. इथे शेतीला कंटिन्यू पाणी असतो, बारा महिने पाणी असतो. आम्ही चाललो आहे घरी. ॲक्च्युली वाटच नाही राहिली, आम्ही वाट काढत कुठं चाललो आहे, कोण येतच नाही ह्या साईडला आता. असं पण नाही, लांब नाही आहे, गावातून फक्त दहा मिनटं या पंधरा मिनटं वॉकिंग आहे फक्त इथे यायला. मंडळी इथे समोर ना एक पायरीचं झाड होतं, तिथे मी शाळेत होतो, अंगणवाडीत होतो, अंगणवाडीत. तर आमची इथे सहल यायची, तिथे जागा मस्त ग्राउंडसारखा होता, मोठा झाड होता पायरीचा त्यासमोर तिथे. हे पण सहल आमच्याला लांबच वाटायची. शाळेतून आम्ही इथे यायचो सहल करायला, घरातूनच डबा वगैरे घेऊन. मोठी जागा ग्राउंड होतं, खेळायचो इथे, कबड्डी खेळायचो, क्रिकेट खेळायचो, अशी जागा होती मस्त इथे मोठी. आणि आमची पिकनिक तिथे यायची. लहान होतो, अंगणवाडीत होतो, अजून लक्षात आहे मला, आठवते या गोष्टी. हे आमची डोंगी, डोंगीचा डोंगर, त्या डोंगी बोलतो, त्या डोंगर आहे तो गावाच्या बाजूलाच. आणि पुढे आमचं गाव इथे समोर. गुरं आलेत काही लोकांची इथे, हे मोजकेच राहिलेत आता गुरं पण गावामध्ये ढोरं.
मंडळी, मी तुम्हाला आज आमचा माळा दाखवते. आणि दाखवण्याचं कारण म्हणजे मी आता घराचं काम करणार आहे थोडंसं, त्यासाठी एक आठवण म्हणून मी हा व्हिडिओ बनवते. हे बघा, असा म्हणजे हा तुटला आहे पूर्ण असा. आता मी वर जाऊ शकत नाही, पण प फळ्या बिळ्या पूर्ण हल्ल्या आहेत त्या. आईनाच माहिती कुठे काय पाय ठेवायचा तो. खूप काही गोष्टी आहेत वरती, जुन्या आठवणी आहेत. तो समोर पाळणा दिसतोय, तो सूरजचा पाळणा आहे. त्या पाळण्याला पंचवीस वर्ष झाली आहेत. हा बघा, इथे आईने काय कौलं वगैरे ठेवले आहेत. हे हंडे आहेत वहिनींच्या लग्नात ते. ह्याच्यात भांडी आहेत, ही सुपं, ह्या ताईंचा मच्छीचा साठा आहे. हा बघा, सागवाला ताईंनी ठेवलेलं आहे. खूप काय अशा जुन्या गोष्टी आहेत वरती. ही ताईंची लेझिम, हे बघा, ही ताईंची लेझिम आता वाजत नाही, ती खराब झालेली आहे.
वर जाता येत नाही मला. हे हे काय आहे माहीत नाही, मातीचं आहे. यांची टिफिन, हे मापटं. हे पहिला आई ते तांदूळ बिंदू ठेवायच्या, गहू बिहू ठेवायचं, पण आता लाकडे मोडल्यामुळे आईने सगळा साठा खाली नेला आहे. नाही तर पहिला सगळं वरती असायचं. इथे खाली कचरा पडतो म्हणून प्लास्टिक टाकलं आहे मी.
हा गावठी कोंबडा आणलाय. हे बघा, हे साफ करतात ते. सात्विक बसला इकडे. सात्विक, काय करणार तू? काय करतो तू? बघतो. काय बघतो? तू आहे ना ती?
मंडळी, कोंबडी साफ करून झालेली आहे. तिला आता असं भाजून घेऊया. काय भाजायचं सांग?
हे बारीक बारीक केस बाहेर निघाले पाहिजे म्हणून. सगळे छोटे छोटे केस असतात ना, ते हाताने काढू शकत नाही, ते जाळून बाहेर काढायचे, साफ करायचं जाळून त्याला.
इथे आपण तर चिकन बारीक करून घेऊया.
मंडळी, इथे मी वाटण घेतलं आहे चिकनसाठी. हे बघा, त्यात मी भाजून घेते चुलीवर. खोबरं ऑलरेडी चुलीमध्ये भाजलेलं आहे, हा बघा. आपलं मस्त इथे असं वाटण भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. थोडा वेळ थंड व्हायला ठेवून देऊया.
खाऊ पाहिजे.
थांबा थांबा.
हे बघा मंडळी, असं असं वाटून वाटून घेतलं आहे पाट्यावरती.
मंडळी, इथे मी चिकन शिजवून घेते. लसूण अद्रकची पेस्ट आणि मीठ टाकलेलं आहे. हे आपलं चिकन साफ करून झालेलं आहे. हे चिकन असं चांगलं मिक्स करून घेऊ आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती त्याच्यात पाणी टाकून घेणे. तर मग हेच पाणी चिकनमध्ये टाकायचं.
आणि मी आता फोडणी देते चिकनला. असे दोन बनवतो आहे, सुकं आणि रसा.
सुकं चिकन
एक आपला गावठी कोंबडा आहे. गावठी कोंबडा कसं हड्डी जास्त असते, मांस कमी असतो, पण टेस्टसाठी एक नंबर असतो. तर आम्ही गावठी कोंबडाच कापला आहे. आपण चुलीवरच करतो आहे मंडळी. याची टेस्ट पण हा वाटण ॲड केला अन्वीने. चुलीची टेस्टच खूप काय भारी असते. जो आगीतून निघणारा स्मोक असतो ना, त्याचा फ्लेवर खूप भारी असतो चुलीवरचा. हा पण सुका करायला काढला आहे आणि साईडला कालवणासाठी काढला आहे. इथे याचं पाणी काढलं आलेलं आहे चिकनचं, त्याचा रस्सा बनवूया आपण. हा आमचा म्याव, ॲक्च्युली आमचा नाही आहे, आम्ही आल्यापासून आमच्यासोबतच आहे. जेवायला खायला आमच्याबरोबर असतो. दोन आहेत, अजून एक आहे. हे बघा, ह्या मसाला पास्ता भाताच्यामध्ये आणून आता चिकनचं पाणी ॲड केलं आहे याच्यामध्ये. हा सुका चिकनसाठी.
बघा आपलं सुकं चिकन शिजतोय, ऑलमोस्ट शिजलं म्हणजे पाच दहा मिनिटांनी काढून उतरू आपण याला. आईने खोपीतून फाटे आणून ठेवले तिथे. मी सारखं सारखं खोपीला जायची खोपीमध्ये जायची गरज पडत नाही. आई एकदाच आणून ठेवते. एक गोयला म्हणजे एक बांधून ठेवतात, त्याला एक गोयला बोलतात आमच्याकडे. एक गोयला आई आणून ठेवते फाट्यांचा, इथे आणून ठेवते. म्हणजे रेग्युलरली वापरायला बरे पडतात, सारखं सारखं आपल्या खोपीमध्ये जायची गरज पडत नाही. आता कालवण होतं आहे आपलं आणि कालवण बनवतो आहे, कालवणाची तयारी.
मग असं वाटतं.
म्हणजे मगाशी राहिलेलं वाटण आपलं तो आता कालवणासाठी वापरतोय, चिक मटणाचं चिकनचं कालवण. आज मस्त आपण गावठी कोंबडा कापलाय, त्याचं कालवण तिकडे सुकं आहे, तिकडे होतोय दोन साईडला दोन. आपली चूल आपली आहे, तिकडेही शिजतं नाही ते शिजतं आहे. आणि हे चिकनचं पाणी मगाशी जे बॉईल केलेलं होतं ते
मंडळी इथे मंडळी इथे मी चिकन शिजवून घेते. लसूण अद्रकची पेस्ट आणि मीठ टाकलेलं आहे. हे आपलं चिकन साफ करून झालेलं आहे.
म्हणजे भाजून घेतोय. हे भाजून खायला आवडतं, मस्त असतं. हे गांजा असतं ना, तर पोट्टा बोलतो तो. आणि हे तंगड्या पाय कोंबडीचे, हे भाजून खायला मस्त वाटतात. आम्ही हे पहिल्यापासून खातो भाजून. मंडळी जेवायला या, जेवायला घेतलं आहे मस्त बाहेर अंगणात बसलो जेवायला. आज गावठी कोंबड्या आहे आणि मस्त रेसिपी बनवली गावठी कोंबड्याची. तुम्हाला रेसिपी दाखवली पूर्ण कसं काय ते केलं आहे. पाट्यावरती जेवलं, पाट्यावरती वाटण आणि चुलीवरचं हे गावरान कोंबडा, गावठी कोंबडा. तर जेवायला बसलो आहे मी आता. या मंडळी जेवायला या.
भारी झालं एकदम, झणझणीत झालं एकदम, मस्त एकदम झणझणीत केलं, तिखट केलं एकदम. आणि मी हे गांजा भाजला आहे आणि ह्या हे पाय कोंबडीचे कोंबड्याचे पाय त्याची भाजून खायला आवड मजा येते चुलीवर भाजी खायला. आधीपासून खायचो आम्ही, आता आम्ही कोंबडा कापला त्याच्यावरून भाजून खातो आहे मी आता. तर चला म्हणजे तुर्ता व्हिडिओ थांबवतो, बाकीची कामं पण आहेत. तर आजची रेसिपी खास गावठी कोंबड्याची तुम्हाला कशी वाटली हे आवर्जून सांगा आणि आवडतं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि भेटू असं छान छान पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.